ब्रेकिंग न्यूज सिल्लोड–बोदवड परिसर हादरला, भुसार व्यापाऱ्याचे अपहरण अखेर हत्याकांडात रूपांतर. चाळीसगाव घाटात मृतदेह आढळला, पाच संशयित ताब्यात. सिल्लोड तालुक्यातील भुसार मालाचे व्यापारी तुकाराम माधवराव गव्हाणे, वय पंचावन्न, राहणार बोदवड यांच्या अपहरणाचे नाट्य अखेर भीषण हत्याकांडात संपल्याने सिल्लोड, सोयगाव आणि बोदवड परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. शनिवारी दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी रात्रीपासून बेपत्ता असलेले तुकाराम गव्हाणे यांचा सोमवारी पहाटे दिनांक एकोणतीस डिसेंबर चाळीसगाव घाटात मृतदेह आढळून आला. अपहरणानंतर खंडणीची मागणी. बोदवड येथे कृषी सेवा केंद्र चालवणारे तुकाराम गव्हाणे हे शनिवारी दुपारी आपल्या दुचाकीवरून क्रमांक सी एच के दोन शून्य शून्य चार चार तीन यावरून उंडणगाव येथे गेले होते. तेथील एका व्यापाऱ्याकडून एक लाख रुपये घेऊन ते घराकडे निघाले. मात्र रात्री उशिरापर्यंत ते घरी परतले नाहीत. कुटुंबियांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा मोबाईल बंद येत होता. रविवारी अचानक गव्हाणे यांच्या मोबाईलवरून त्यांच्या मुलाला फोन आला. माझे अपहरण झाले आहे, बसस्थानक परिसरात एक कोटी रुपये घेऊन या, अशी धक्कादायक मागणी करण्यात आली. थोड्याच वेळात काकांना पुन्हा फोन करून खंडणीची रक्कम दोन कोटी रुपये करण्यात आली. पोलीस तपासाला वेग, मृतदेहाचा शोध. या घटनेनंतर कुटुंबियांनी तातडीने अजिंठा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक धम्मदीप काकडे, वडोद बाजार पोलीस व गुन्हे शाखेच्या तीन पथकांनी संयुक्त तपास सुरू केला. C C T V footage, mobile location आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास सुरू असतानाच सोमवारी पहाटे चाळीसगाव घाटात गव्हाणे यांचा मृतदेह आढळून आला. पाच संशयित पोलिसांच्या ताब्यात. या हत्येचा छडा लावत पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर येथून पाच संशयितांना ताब्यात घेतले आहे. त्यामध्ये गोळेगाव येथील दोन, पालोदवाडी येथील दोन आणि पानवडोद येथील एक संशयिताचा समावेश आहे. प्राथमिक तपासात या सर्वांनी मिळून व्यापाऱ्याचा खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह चाळीसगाव घाटात फेकून दिल्याची माहिती समोर आली आहे. परिसरात संताप, सखोल तपास सुरू. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. हत्येमागील नेमके कारण काय? या कटात आणखी कोणी सहभागी आहे का? याचा सखोल तपास अजिंठा पोलीस करत आहेत. या घटनेवरील पुढील अपडेटसाठी आमच्यासोबत रहा.